आज पाटकुल गावची यात्रा आहे आणि या यात्रेच्या निमित्तानं गेल्या आठवड्यामध्ये या गावचे डेप्युटी सरपंच गणेश नामदे व यात्रा समितीचे सर्व पदाधिकारी बापू धोत्रे हे पंढरपूरला मला भेटले आणि मोहोळ मतदारसंघामध्ये माझं काम काय आहे ते सगळी जनता जनार्दन बघते डोळ्यांनी.
बापू बापू धोत्रे.
पण त्यांना एक आशेचा किरण होता की साहेब पाटकुलला आपण यावं आणि आम्ही कुस्त्याचा आखाडा भरवतो आहे आणि तो त्या आखाड्याला आपण एक लाख एक लाख एक लाख एक हजाराची कुस्ती लावावी. माझे अत्यंत जिव्हाळ्याचे मोठे बंधू म्हणा किंवा गुरुवर्य म्हणा वामनराव बनपट्टे यांचे नातू हे बापू धोत्रे, चंद्रकांत धोत्रे हे वस्ताद हे पाटकुलला राहतात आणि त्यांनी हा आखाडा घेण्याचं ठरवलं.
बापू धोत्रे चंद्रकांत मस्त.
परंतु या पाटकुलच्या गावाशी पंचवीस तीस वर्षापासून माझे नाव जोडलेली आहे. मी वामनराव बनपट्टेंबरोबर त्यांचा त्यांचा मुलगा विठ्ठल ज्यावेळेला या तालमीत शिक पैलवानगी करत होता त्यावेळेला वामनरावांबरोबर मी या तालमीला बऱ्याच वेळेला या गावाला भेट दिली होती. त्यामुळे या गावाशी माझं एक कौटुंबिक नातं होतं. माझे मित्र भैया देशमुख हे कॉलेज जीवनापासून ते माझ्या जवळचे अत्यंत सहकारी मित्र होते. आम्ही एकत्र कॉलेजमध्ये शिक शिक्षण शिकत होतो. त्यामुळे पाटकुलची माझी ओळख बऱ्याच दिवसापासून इथल्या लोकांची होती. आणि मग मी वामनराव बनपट्टे साहेबांनी सांगितल्यानंतरनं एक लाख एक हजाराची कुस्ती मी लावली. गेल्या दोन महिन्यापूर्वी महाराष्ट्रात केसरी झाली स्पर्धा आणि त्याच्यामध्ये सिकंदर शेख हा मोहोळचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. आणि आमचे पेनूरचे वस्ताद बाळासाहेब चौरे यांनी ज्यावेळी मला सांगितलं की हा गरीब आहे, हमालाचा मुलगा आहे आणि याचं कौतुक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी करावं. लक्ष्मीपूजन होतं, दिवाळी सण होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की साहेब, एक हमालाचा मुलगा हा माझ्या मोहोळ तालुक्यातला महाराष्ट्र केसरी झाला आहे आणि त्याचं आपण कौतुक करावं. मुख्यमंत्र्यांनी रात्री साडेनऊ वाजता लक्ष्मीपूजन झाल्यानंतरनं श्री सिकंदर आपला शेख याचा सत्कार केला, त्याला पाच लाख रुपयाची वैयक्तिक मदत केली आणि शासकीय नोकरीत वर्ग दोनची नेमणूक करण्यासंदर्भात मुख्य सचिवांना त्वरित आदेश दिले. आजच त्यांचे वडील मला भेटले होते. त्यांनी कागदाची पूर्तता केलेली आहे म्हणून मी त्यांना विनंती केली की सरकारनंच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला नोकरी दिलेली आहे आणि आपल्याला घेऊन मला बोलवलेलं आहे, तुम्हाला त्यांच्या तुमच्या मुलाला, तर आपण पुढच्या आठवड्यात आज नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर माझ्याबरोबर चला, क्लास टूची नोकरी सरकार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याला देत आहेत. आणि मग माझे राजकीय गुरु रामदास कदम, आणि आदरणीय आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, वामनराव गणपटे या सर्व लोकांना कुस्तीबद्दल, खेळाडूबद्दल प्रचंड आत्मीयता आहे. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. पैसेवाले तर भरपूर आहेत, तुम्हाला माहिती आहे या जगामध्ये, परंतु कलेला वाव देणं हे फार
कलेला वाव देण्यासाठी करतो.
महत्त्वाचं आहे.
कमी लोकांचं काम आहे. आणि जे उदार मनानं मदत करतात त्याला आई यमाईच्या मंदिरामध्ये मी आहे, ती भवानी माता कधी आणि खंडोबा तुमच्या पाठ.